नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचे Tea Time With Vaishali मध्ये. मकर संक्रांत हा सवाष्णी स्त्रियांचा अगदी महत्त्वाचा सण आहे. या दिवशी आपण सुगड पूजन, तुळशीचे पूजन, घरातले देवांची पूजा करून त्यांनासुद्धा तिळगुळ अर्पण करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण घरातील पूजा अर्चना झाल्यानंतर मंदिरात सुद्धा जायचे असते आणि त्यावेळेस आपण काय काय साहित्य न्यावे आणि तिथे पूजा कशी करावी आणि आधी देवाला ववसायचे का इतर काही कामं करायची याबद्दलचा माझा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. मैत्रिणींनो, माझ्या याआधी सुगड पूजा, अगदी साधी सोपी सुगड पूजा आणि विडे कसे मांडावे याबद्दलचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूला असलेले घंटीचे बटन दाबले तर तुम्हाला माझे येणारे पूजेचे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण भोगीच्या दिवशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी नैवेद्य याबद्दलची मी सगळ्यात सगळी माहिती माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. तर आता मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी आपली घरची पूजा, आपण पूजा करून झाल्यानंतर, आपल्या देवाची पूजा झाल्यानंतर तुमच्याकडे सुगडे मांडण्याची पद्धत, म्हणजे आता कुणाकडे पाच सुगडे पुजतात, कुणाकडे एकही पूजला जातो. तर जशी तुमची परंपरा आहे त्याप्रमाणे तुम्ही देवपूजा झाल्यानंतर तुमच्या देवघरापुढे जागा असेल, बाजूला असेल, तिथे एक पाट चौरंग मांडून त्याच्यावरती व्यवस्थित सुगडे तांदळाच्या राशीवरती मांडून छान विधिवत त्यांचे पूजन करून घ्या. आणि तुमचे यावेळेस तुम्ही जे शेतमाल आपलं जे हरभरा, बोर, ढाळा हे जे सगळे माल आहे एकत्र करून तुम्ही सुगडांमध्ये भरून देवालासुद्धा हे अर्पण करायचे आहेत. आणि आता इथून पुढे कोणाकडे कशी पद्धत आहे की एक पाच सुगड्यांमधून एक देवाला ठेवतात, एक तुळशीला आणि बाकीचे आपण मंदिरात ज्यावेळेस जातो त्यावेळेस घेऊन जाऊन तिथे सवाष्णी स्त्रियांच्या आपल्या साडीचा जो पदर असतो त्याला लावून ते सवाष्णी स्त्रियांना दिले जाते. आमच्याकडे एक फक्त चारी सुगड आपण घरी पूजन पाचीचं करून चार सुगड झाकून ठेवायचे आणि एक सुगड त्याच्यावरती एक पणतीसारखी झाकणी मिळती, त्याच्यामध्ये तीळ आणि तांदूळ मिक्स करून ते त्याच्यावरती ठेवायचं. सुगडांमध्ये मा सगळं शेतमाल भरून ते आपण मंदिरात जाताना घेऊन जायचे असते. तर एक सुगड घेऊन आपण देवळात जायचे असते. आणि याच्यासोबत आपल्याला न्यायचे साहित्य काय काय आहे, तर आपण एका ताटामध्ये किंवा अशा थोडी पाटीसारखी आपण भांडं घ्यायचं, म्हणजे आपले जे सुगड आपण नेणार आहोत ते अगदी व्यवस्थित बसते. तर आपण सुगड त्याच्यासोबतच आपण हळदी, कुंकू, तीळ, तांदूळ मिक्स करून एका वाटीमध्ये किंवा त्या झाकणीमध्ये घ्यायचे आहे. फुले घ्यायचे आहे देवासाठी आणि उदबत्ती, तिळगुळ, नैवेद्य तुम्ही देवाला बनवलेला असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवा आणि देवाला जाता. इथे देवाला कोणत्या देवाला ओसायचे तर या दिवशी रुक विठ्ठल रुक्मिणीला आपण जायचे असते. तर तुमच्या घराजवळ जर रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजन करायचे आणि बाकी इतर काही देवदेवतांचे फोटो मूर्ती असेल तर त्यांचेसुद्धा तुम्ही पूजन करा, पण महत्त्वाचं तुम्ही विठ्ठल रुक्मिणीला जायचे. आता तुमच्या <clears throat> तुमच्या घराजवळ समजा विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर नाही आहे तर तुम्ही रामसीताच्या मंदिरात देखील जाऊन पूजन करू शकता.
आता इथे तुम्ही देवळात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही पूजन कसे करायचे, तर सर्वप्रथम तुम्ही देवाला गेल्यानंतर तुम्हाला विठ्ठल रुक्मिणी हळदी कुंकू व्हायचे आहे, तीळ तांदूळ व्हायचे आहे, तिळगुळ ठेवायचा आहे, नैवेद्य ठेवायचा आहे, उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि जे हे जे तुम्ही घेऊन गेलेले साहित्य आहे सर्व साहित्य आधी तुम्ही देवाला अर्पण करायचे आहे. दोन वेळा पाच वेळा तुम्ही दोन्ही हाताने अशी ओंजळमध्ये भरून देवाच्या चरणांची अर्पण करा किंवा तिथे सगळे ह्या सामानाचं इकडे तिकडे पायाशी जातात म्हणून तिथे भांडे जर ठेवलेले असेल तर तिथे तुम्ही टाका, ते सर्वात उत्तम होईल. तिथे तुम्ही पाच वेळा तिथे ते छोट थोडे थोडे ओंजळीत घेऊन तिथे देवाला अर्पण करा. आणि इथे जे मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायला लागले की कोणते साहित्य तुम्हाला देव देवळात जाताना विसरायचे नाही, तर सर्वात महत्त्वाचे की आपण जे वाण वस्तू हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी सवाष्णी स्त्रियांना लुटण्यासाठी आपण आणतो ते जे आपण तुम्ही आणले असेल तर एक आपण नक्की देवाला नेऊन जाऊन त्या दिवशी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तुम्ही गेला तर तिथे त्यांना अर्पण करायची आणि त्याच्यानंतरच तुम्ही सवाष्णी स्त्रियांना हळदी कुंकू लावून वाण वस्तू देऊ शकता. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही ज्यावेळेसही आता समजा हळदी कुंकू नंतर करायचे आणि तुम्ही त्यावेळेस वस्तू जर आणली नसेल तर तुम्ही कोणतीही वस्तू एक तुम्ही घेऊन जायची आणि देवाला अर्पण करायची आहे. आणि याच्यानंतर हे पूजन झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही कमीत कमी तिथे मंदिरामध्ये भरपूर आपल्यासारख्या सवाष्णी स्त्रिया आलेल्या असतात, कमीत कमी पाच स्त्रियांना तुम्ही हळदी कुंकू लावा आणि हे सर्व जे आपण हरभरा, बोर, ऊस, गाजर मिक्स करून घेऊन गेलेले होतो त्यांनी ते त्यांच्या ओटीमध्ये घालायची आमच्याकडे पद्धत आहे. त्यांच्या ओटीमध्ये तुम्ही दोन वेळा ते घालायचे, हळदी कुंकू द्यायचं, त्यांना तिळगुळ लावायचे आणि तीळ आणि तांदूळ जे मिक्स केलेले आहेत ते त्यांच्या भांगामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. म्हणजे जसं आपण सिंदूर लावतो तसं आमच्याकडे ते भांगामध्ये तीळ आणि तांदूळ घालतात, तर ते घालायचे आहे आणि तिळगुळ द्यायचं आणि वाणवस्तू जर तुम्हाला द्यायची इच्छा असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही वाणवस्तू देऊ शकता. तर अशा प्रकारे हे तुम्हाला संपूर्ण पूजन मंदिरात जाऊन करायचे आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तोपर्यंत धन्यवाद.